नमस्कार, मी Radhika Redkar. आजचा जो व्हिडिओ मी करणार आहे ना, तो करावा की नाही याबद्दल थोडं माझ्या मनात काहूर माजलेलं होतं. थोडी साशंक होते मी की ज्या गोष्टी मी हृदयाच्या मनाच्या आतल्या कप्प्यामध्ये दडपून ठेवलेल्या आहेत त्या परत बाहेर आल्यानंतर मी त्याच्याशी सामना करू शकेन का, शांतपणाने बोलू शकेन का, असं थोडंसं मला वाटत होतं. एकदा मी प्रयत्नही केला पण नाही जमलं मला ते. म्हणजे एखाद्या मुलाला बागुलबुवा आला असं म्हटल्यानंतर ते जसं आकांताने रडतं तसं माझ्या मनात आकांत निर्माण झाला की नाही नाही, मला हे परत ते सगळं शब्दबद्ध करणं नाही जमणार, आणि तो मी नाद सोडून दिला होता. पण त्यानंतर थोडा विचार केला, थोडं काही वाचनात आलं आणि मग मी म्हटलं की नाही, हे आपण बोललं पाहिजे, हे कर्तव्य आहे आपलं, हे काम आहे आपलं, हे आपण केलंच पाहिजे. आणि म्हणून मी हा व्हिडिओ करायला तयार झाले, मनाने तयार झाले. तर तुम्हाला माहिती आहे मी Radhika Redkar, माझं वय 2 वर्ष आणि काही महिने. दचकू नका, घाबरू नका, माझं BP normal आहे, माझी शुगर डाऊन झालेली नाही आहे, मी डिस्टर्ब नाही आहे, काही नाही आहे, I am okay. तर तरीही मी सांगते तुम्हाला की माझं वय 2 वर्ष आणि काही दिवस. आता असं मी का म्हणते हे तुम्हाला कळेल. याचं कारण असं की 2 वर्षापूर्वी 2 फेब्रुवारी 2023ला माझं पोटाच्या कॅन्सरचं ऑपरेशन झालं आणि आता मी तुमच्यासमोर आहे, तुमच्याशी गप्पा मारते. काही व्हिडिओज माझे तुम्ही बघितलेही असतील. तर आता मी व्यवस्थित आहे. तर ह्या अनुभवातून जेव्हा मी जात होते, गेले, तर तो अनुभव मी कशा पद्धतीने त्याच्यातून गेले, मी माझी पॉझिटिव्हिटी टिकवण्यासाठी मी स्वतः आणि माझ्या आप्तेष्टांनी, माझ्या मित्रमैत्रिणींनी मला कशी मदत केली हेच फक्त सांगायचं आहे मला. याचं कारण असं आहे की मी काही डॉक्टर नाही, मी काही त्यातली तज्ज्ञ नाही, मी एक सामान्य स्त्री आहे जी ह्या अनुभवातून गेली. आता कसं आहे की कॅन्सर म्हटलं ना की अजूनही आपण थोडेसे बिचकतो. म्हणजे कॅन्सर हा जवळजवळ कित्येक, म्हणजे मी जेव्हा 27 वर्षाची होते तेव्हा माझ्या वडिलांना झाला होता. तेव्हा फार प्रभावी औषधं नव्हती. परत माझे वडील मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असल्यामुळे त्यांनी घरात सांगितलंच नाही. आणि जेव्हा कळलं तेव्हा अक्षरशः माझी दुनिया अशी उलथापालथ झालं माझ्या दुनियेमध्ये. 27 वय होतं माझं, म्हणजे आता गेले आपले वडील असं. आणि ते तसंच झालं, त्यांनी न सांगितल्यामुळे लास्ट स्टेजला कळलं, पुढे टाटाला नेलं त्यांना, काही उपयोग झाला नाही. पुढे माझ्या सासऱ्यांना पण कॅन्सर झाला होता. पण सुदैवाची गोष्ट अशी की तो काहीतरी होतं यांना वेगळं काहीतरी वाटतंय म्हणून लगेच डॉक्टरकडे नेलं. पुढची उपाययोजना झाली, त्यांचं ऑपरेशन झालं आणि पुढे 16 वर्ष ते व्यवस्थित छान जगले. ते त्यावेळेला जवळजवळ 65 ते 70च्या दरम्यान होते. त्यानंतर 5 वर्षापूर्वी माझ्या नवऱ्याला कॅन्सर झाला. तर तोही असं लगेच लक्षात आला, त्यामुळे औषधोपचार आणि रेडिएशन याच्यामुळे तोही बरा झाला आणि तो चांगला आता छान एन्जॉय करतो आहे लाईफ, म्हणजे अगदी व्यवस्थित आहे. आणि आता मी तर अशा वेगवेगळ्या अनुभवातून मी गेले, काही सुन्न करणारे, काही हादरवून टाकणारे. आणि नंतरच्या काळामध्ये थोडंसं जरी आपल्याला आपण त्याला सामोरं जायला तयार असलो तरीसुद्धा तसे तयार नसतो आपण. तर हे सगळे अनुभव कसे आले, मी आणि माझ्या बरोबरच्यांनी त्याला कसं तोंड दिलं, याबद्दल बोलायचं आहे मला, याबद्दल सांगायचं आहे. कारण मला काय असं वाटतं की आपला थोडासा आधार असा, म्हणजे ती व्यक्ती आधीच डिस्टर्ब झालेली असते, तिला डिस्टर्ब न जास्त करता आपण कसा आधार देऊ शकतो यासाठी मला हा व्हिडिओ करायचा आहे. आणखीन तो ह्याचं कसं मी सांगू का, माझा एक प्रसंग सांगते की मला ज्या दिवशी डिटेक्ट झालं त्या दिवशी माझी परिस्थिती तुम्ही समजू शकता की कशी झाली असेल ती. तर त्या रात्री आमची एक ओळखीची मुलगी जी नुकतीच या प्रसंगातून बाहेर पडलेली होती, ती आपलं ऑफिस संपल्यानंतर घरातलं सगळं आवरून माझ्याकडे आली. हातात तिच्या कॅडबरी होती, ती कॅडबरी घेऊन आली माझ्यासाठी आणि ती म्हणाली, काकू सगळं व्यवस्थित होणार आहे, काहीही तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही, आता शास्त्र खूप पुढे गेलेलं आहे आणि त्यामुळे सगळं व्यवस्थित होणार आहे. ते जे शब्द होते ते दिलासा देणारे होतेच की नाही. तिने इंटरफिअर केलं नाही नंतर, पण वारंवार ती कुठल्या ना कुठल्या मार्गाने मला धीर देत होती. आणि असे माझ्या मुलाचे, सुनेचे, मुलीचे, या तिघांनी तर केलंच, पण त्यांच्या मित्रमंडळींनी सुद्धा बाजूला राहून मला डिस्टर्ब न करता मला खूप मदत केली. तर हा सगळा अनुभव जो आहे, कशा पद्धतीने मी याच्यातून गेले हे तुमच्याशी शेअर करावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या पुढे जावा असं मला वाटतं. आपल्याला असं वाटत नाही ना कोणाला हा रोग व्हावा म्हणून, कारण त्या रोग तो खरंच भयंकरच आहे रोग, तो त्याबद्दल दुमत नाही आहे. मी तर देवाची प्रार्थना करत असते नेहमी की देवा हे कोणालाही नको व्हायला. तर आता ते लसी वगैरे संशोधन चालू आहे, नाही आणखी काही वर्षांनी तो अगदी नष्ट होईल, पण आत्ता तो होतोय ना.
आपण असंच म्हणतो ना नेहमी की सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया, पण ते आपल्या हातात नसतं. शरीर काही आपल्याला सांगता येत नाही काय होईल काय म्हणून. तर त्यासाठी त्या अनुभवाला मेडिकलचं काही याच्यामध्ये संबंध नाही, ते एक डॉक्टरांचं काम आहे. पण ह्या अनुभवातून जाताना आपली पॉझिटिव्हिटी कशा पद्धतीने आपण टिकू शकतो, म्हणजे मी कशी टिकवली हे जर मी सांगितलं तर कोणाला कदाचित त्याच्यातून दिलासा मिळेल, धीर येईल, आणखी लढायची शक्ती येईल. तर ह्यासाठी मी हा व्हिडिओ करते. तर तुम्हाला हे माझं पटलं असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त सबस्क्राईब झाले, जास्तीत जास्त शेअर झाले तर हा जास्तीत जास्त लोकांच्या पुढे पोहोचेल आणि माझा जो उद्देश आहे तो सफल होईल असं मला वाटते. तर त्यासाठी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ म्हणजे ह्याच्या पुढचे जे काही 2-3 व्हिडिओजमध्ये मी माझा अनुभव शेअर करणार आहे ते व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या पुढे पोहोचण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.